मुंबईवरच्या जैविक हल्ल्याचा कट उधळून लावल्यानंतर crime branch officer Atul Kadam एका नवीन प्रकरणात अडकला होता. शून्याच्या पलीकडे ही संघटना नष्ट झाली होती, पण त्याचवेळी एका नवीन फाईलने त्याला धक्का दिला होता. शून्याच्या पलीकडे इंटरनॅशनल नेटवर्क. हा गुन्हेगारीचा खेळ भारतापुरता मर्यादित नव्हता. या संस्थेच्या मुळे लंडन, दुबई, सिंगापूर आणि इस्तंबूलपर्यंत पोहोचल्या होत्या. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे भारतातून पळून गेलेला एक माणूस या आंतरराष्ट्रीय कटाचा प्रमुख होता. हा माणूस कोण? कदमने फाईल उघडली आणि पाहिलं. विक्रम नायर, जिवंत आणि सक्रिय. कदमला धक्का बसला. विक्रम नायरला अटक झाली होती, त्याच्यावर खटला चालू होता. मग तो जिवंत कसा? त्याने तात्काळ तुरुंग प्रशासनाशी संपर्क केला. उत्तर मिळालं, साहेब, विक्रम नायर 4 दिवसांपूर्वी एका मोठ्या हल्ल्यात ठार झाला. त्याचा मृतदेह कोठे आहे तेच कळत नाहीये, कारण मृतदेह कोठेच सापडला नाही. कदमला आता पक्की खात्री झाली, विक्रम नायर जिवंत आहे आणि त्याने जगभरात काहीतरी मोठं जाळं विणलंय. इंटरपोलकडून माहिती मिळाली, लंडनच्या अंडरवर्ल्डमध्ये विक्रम नायरच्या हालचाली दिसत आहेत. त्यामुळे अतुल कदमला पहिल्यांदाच भारताबाहेर एका गुप्त मिशनवर पाठवण्यात आलं. लंडनला जा, विक्रम नायरचा शोध घे आणि त्याचा आंतरराष्ट्रीय कट नष्ट कर. कदम लंडनला पोहोचला. याचा संपर्क इंटरपोल ऑफिसर लिया अँडरसन हिच्याशी होता. लियाने त्याला सांगितलं, विक्रम नायर एका बड्या गुप्त टोळीशी काम करत आहे. ही टोळी आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठे गुन्हे करणार आहे. काय स्वरूपाचे गुन्हे? जगभरातील आर्थिक नेटवर्क हॅक करून कोट्यवधी डॉलर्स चोरण्याचा कट. कदम आणि लियाने लंडनच्या डॉकलँड्स भागात एका संशयास्पद ठिकाणी छापा टाकला. ते तिथे पोहोचले आणि एका रहस्यमय व्यक्तीला पाहून कदम थबकला. तो अर्जुन मित्तल होता. हा अर्जुन मित्तल मेलेला नाही का? पण त्या माणसाने हसत फक्त एकच वाक्य म्हटलं, मी अर्जुन मित्तल नाही, फक्त त्याच्या सावलीसारखा दिसतो. याचा अर्थ अजून एक मोठा कट सुरू होता. छाप्यात एक कोड मिळालं, ओमेगा झिरो इस्तंबूल. म्हणजे विक्रम नायर आणि त्याचा संघ इस्तंबूलमध्ये काहीतरी मोठं करणार होता. कदम आणि लिया तात्काळ इस्तंबूलला रवाना झाले. इस्तंबूलमध्ये एका सिक्रेट बंकरमध्ये कदमने विक्रम नायरचा शोध घेतला. त्याला एक मोठी माहिती मिळाली. ओमेगा झिरो ही एक योजना होती, जिथे जगभरातील सर्व आर्थिक नेटवर्क बंद करून एक नवं आर्थिक साम्राज्य स्थापन करायचं होतं. विक्रम नायर हा कट एका रहस्यमय अरब गँगस्टरसोबत रचत होता. कदमने शेवटी विक्रम नायरला एका जुन्या महालात गाठलं. पण तिथे गेल्यावर त्याला समजलं, खरा मास्टरमाइंड विक्रम नायर नव्हता. खरं सूत्रधार होतं शून्याच्या पलीकडे संस्थेचा खरा नेता, जो अद्याप कोणालाही माहीत नव्हता. तो कोण होता? तो भारतीय राजकारणातील एक मोठा नेता होता, जो या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारीचा मेंदू होता. अतुल कदमने विक्रम नायरला पकडलं, पण खरा मास्टरमाइंड पसार झाला. तरीही ओमेगा झिरो योजना उधळून लावण्यात आली. पण कदमच्या मनात एकच प्रश्न होता, हे सत्य बाहेर येईल का?
की खरा मास्टरमाइंड अजूनही सावलीत लपून राहील? इस्तंबूलमधील कट उधळून लावल्यानंतर क्राईम ब्रँच ऑफिसर अतुल कदम पुन्हा मुंबईत परतला. पण त्याला अजूनही खात्री होती की शून्याच्या पलीकडे संस्थेचा खरा नेता अजूनही सावलीत आहे. आणि तो नेता कोण होता? त्याला एक गुप्त संदेश मिळाला, शून्याचा खरा सूत्रधार तुझ्या अगदी जवळ आहे, पण त्याला हात लावणं अशक्य आहे. तेव्हाच एक मोठा स्फोट झाला. अतुल कदमच्या गाडीला लक्ष्य करून बॉम्ब हल्ला करण्यात आला. कदम कसाबसा वाचला, पण हल्ला करणारे कोण होते? तो अजूनही तपास करत होता. तेव्हाच त्याला इंटरपोलकडून गुप्त माहिती मिळाली. शून्याच्या पलीकडे संस्थेचा शेवटचा आणि सर्वात मोठा हल्ला तीन शहरांवर एकाच वेळी होणार आहे. 1. मुंबई, शेअर बाजार आणि बँकिंग सिस्टम हॅक. 2. दिल्ली, एका मोठ्या राजकीय नेत्याचा खून. 3. दुबई, आंतरराष्ट्रीय आर्थिक नेटवर्कवर सायबर हल्ला. म्हणजे हा फक्त गुन्हेगारी कट नव्हता, तर एक जागतिक शक्तिबदलाचं ऑपरेशन होतं. मुंबईत एका मोठ्या उद्योगपतीच्या कार्यालयातून कदमला एक गोपनीय फाईल मिळाली. त्या फाईलमध्ये काही धक्कादायक गोष्टी होत्या. 1. भारतातील एका मोठ्या नेत्याने शून्याच्या पलीकडे संस्थेला फंडिंग दिलं होतं. 2. हा नेता फक्त राजकारणात नव्हता, तर तो भारताच्या संरक्षण व्यवस्थेतील एक प्रमुख व्यक्ती होता. 3. तो नेता आता पंतप्रधान पदाच्या शर्यतीत होता. म्हणजेच जर कदमने त्याचं नाव बाहेर काढलं, तर संपूर्ण देश हादरेल. कदम तात्काळ दिल्लीला रवाना झाला. एक महत्त्वाचा विरोधी पक्ष नेता एका मोठ्या सभेत जाणार होता. त्याच्या हत्या करण्याचा कट आखला गेला होता आणि ही हत्या अपघात असल्यासारखी दाखवण्यात येणार होती. कदम आणि त्याच्या टीमने त्या ठिकाणी सुरक्षा वाढवली, पण तरीही हल्लेखोरांनी बंदुकीतून गोळ्या झाडल्या. कदमने एका हल्लेखोराला पकडलं आणि विचारलं, तुम्ही कोणासाठी काम करता? तो फक्त एवढंच म्हणाला, खरा नेता कधीच उघड होत नाही आणि तोच अंतिम विजय मिळवतो. दिल्लीतील हल्ला अयशस्वी झाला, पण दुबईत एका मोठ्या आंतरराष्ट्रीय बँकेवर सायबर हल्ला झाला. 2 तासांत अब्जावधी डॉलर्स गायब झाले होते. हा हल्ला कोणी केला? कदमने शोध घेतला आणि शेवटी शून्याच्या पलीकडे संस्थेचा खरा मास्टर माइंड सापडला. तो कुणीही दुसरा नव्हता, तर भारताच्या संरक्षण मंत्रालयातील एक प्रमुख अधिकारी होता, अरविंद मल्होत्रा. कदम आणि त्याच्या टीमने दुबईत अरविंद मल्होत्राला पकडण्यासाठी ऑपरेशन सुरू केलं. मल्होत्रा एका खासगी विमानाने पळून जाण्याच्या तयारीत होता, पण शेवटच्या क्षणी कदमने त्याला थांबवलं. मल्होत्राने एक मोठा खुलासा केला, मी फक्त प्यादा होतो. खरा नेता अजूनही बाहेर आहे. कोण आहे तो? मल्होत्रा हसला आणि म्हणाला, तो नेता तुला कधीच सापडणार नाही, कारण तोच या देशाचा खरा शून्य आहे. अतुल कदमने मल्होत्राला अटक केली. शून्याच्या पलीकडे संस्थेचा अखेरचा मोठा कट उधळून लावण्यात आला. पण अजूनही एक प्रश्न बाकी होता, खरा नेता कोण? तेव्हाच कदमच्या टेबलावर एक नवीन चिठ्ठी आली, खेळ संपलेला नाही, इन्स्पेक्टर कदम.
फक्त आता तो वेगळ्या पद्धतीने सुरू होतो. खेळ संपलेला नाही, इन्स्पेक्टर कदम. फक्त आता तो वेगळ्या पद्धतीने सुरू होतो. ही चिठ्ठी वाचून अतुल कदमच्या पाठीवर शहारा आला. शून्याच्या पलीकडे संस्थेचा मुख्य नेता अजूनही जिवंत होता आणि तो पुन्हा कट रचत होता. मुंबईत परतताच कदमला एका अनोळखी नंबरवरून फोन आला. तू मल्होत्राला पकडलास, पण मी अजूनही खेळात आहे. कोण बोलतोय? तुझ्या समोरचा शून्य. आणि कॉल कट झाला. कदमने तात्काळ गृहमंत्र्यांना माहिती दिली. दिल्लीच्या एका गुप्त ठिकाणी सीबीआय, इंटरपोल आणि संरक्षण मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. एक गुप्त फाईल समोर आली, ऑपरेशन झिरो पॉइंट. ही फाईल पाहून कदमला धक्का बसला. शून्याच्या पलीकडे संस्थेचा नेता कोण होता? तो भारताच्या सुरक्षा यंत्रणेतल्या एका उच्चपदस्थ व्यक्तीशी संबंधित होता. याच वेळी मुंबईच्या क्राईम ब्रँच ऑफिसवर अचानक गोळीबार झाला. कदम आणि त्याच्या टीमवर थेट हल्ला करण्यात आला. हा हल्ला करणारे प्रोफेशनल शूटर होते. त्यांचं नेतृत्व एका निनावी मास्टरमाइंडकडून होत होतं. एक शूटर जिवंत सापडला. कदमने त्याला विचारलं, कोण पाठवतंय तुम्हाला? त्याने फक्त एवढंच उत्तर दिलं, शून्य कधीच पूर्ण होत नाही, इन्स्पेक्टर. फक्त त्याचं रूप बदलतं. कदमने एका हॅकरच्या मदतीने अनोळखी नंबरचा मागोवा घेतला. हा नंबर थेट एका नामांकित व्यक्तीपर्यंत जात होता, जो भारताच्या राजकारणात एक मोठं नाव होतं. तो कोणी होता? सिद्धार्थ वर्मा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार. कदम आणि त्याच्या टीमने सिद्धार्थ वर्माचा गुप्तपणे शोध घेतला. तो सध्या दुबईत एका सिक्रेट मीटिंगसाठी गेला होता. तिथे एक मोठा सौदा होत होता, आंतरराष्ट्रीय दहशतवादी गटांना आर्थिक मदत पुरवण्याचा. कदम दुबईला गेला आणि तिथे वर्माला रंगेहाथ पकडायचा प्रयत्न केला. पण वर्मा तयार होता. त्याने सुरक्षारक्षकांच्या मदतीने पळून जाण्याचा प्रयत्न केला. अखेर एका धक्कादायक चकमकीत कदमने त्याला पकडलं. कदमने बंदूक त्याच्या कपाळावर ठेवली आणि विचारलं, तूच शून्य आहेस, होय? वर्मा हसत म्हणाला, शून्य मी नाही. मी फक्त त्या महासंघटनेचा एक भाग होतो. खरा शून्य कोण आहे, हे तुला कधीच कळणार नाही. सिद्धार्थ वर्माला भारतात आणण्यात आलं. त्याच्या अटकेने एक मोठा कट उधळला गेला. पण कदमच्या मनात अजूनही एकच प्रश्न होता, खरा शून्य अजूनही बाहेर आहे का? त्या रात्री कदमच्या टेबलावर अजून एक चिठ्ठी होती, शून्य कधीच संपत नाही, इन्स्पेक्टर. फक्त पुढच्या स्तरावर जातो. मुंबई, दिल्ली, दुबई सगळीकडे उधळून लावलेले कट आणि पकडलेले गुप्त मास्टरमाइंड, पण तरीही एक प्रश्न कायम होता. अतुल कदमला मिळालेली शेवटची चिठ्ठी सांगत होती की हा खेळ अजून संपलेला नाही. अतुल कदम आपल्या घरी पोहोचला तेव्हा त्याला एक भयानक धक्का बसला. त्याच्या घराचा दरवाजा उघडा होता. त्याच्या पत्नीचा फोन जमिनीवर पडलेला होता आणि त्याच्या टेबलावर एक चिठ्ठी. जर तुला शून्याचा खरा नेता हवा असेल, तर मी तुला एक संधी देतो.
पण लक्षात ठेव, ही संधी शेवटची असेल. चिठ्ठीत एक पत्ता होता, दुबईच्या बाहेर एका निर्जन ठिकाणी. कदमला समजलं की हा एक सापळा असू शकतो. पण त्याचं कुटुंब धोक्यात होतं, त्यामुळे तो गेला. त्या निर्जन ठिकाणी एक मोठा अंधारलेला हॉल होता आणि तिथे समोर एका खुर्चीत बसलेला खरा नेता. तो नेता उठला आणि म्हणाला, "नमस्कार इन्स्पेक्टर कदम, मीच शून्य." तो कोणी होता? तो भारताच्या सर्वात विश्वासू गुप्तचर संस्थेतील एक वरिष्ठ अधिकारी होता, अनिरुद्ध देसाई. "तूच या सगळ्या कटांचा सूत्रधार?" कदमने विचारलं. अनिरुद्धने हसत उत्तर दिलं, "हो. आणि माझ्या या संघटनेत काही मंत्र्यांपासून उद्योगपतींपर्यंत सगळे आहेत." कदमने बंदूक उचलली, पण अनिरुद्ध शांत होता. "तू मला मारशील आणि काय मिळेल तुला? तुझं कुटुंब अजूनही माझ्या ताब्यात आहे." कदमला समजलं की हा खेळ फक्त बुद्धीचा नव्हता, तर भावनांचा होता. तो काही सेकंद शांत राहिला आणि मग अचानक एक सायरन वाजला. भारतीय गुप्तचर यंत्रणेने ते ठिकाण घेरलं होतं. कदमने आधीच सगळं प्लॅन केलं होतं आणि अनिरुद्धला अटक झाली. शून्याच्या पलीकडे संस्थेचा अखेरचा मास्टरमाइंड नष्ट झाला. कदमने एक मोठी लढाई जिंकली होती. पण शेवटी त्याच्या टेबलावर अजून एक चिठ्ठी होती, शून्य कधीच पूर्ण होत नाही, फक्त तो नवा चेहरा घेतो.